नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारामध्ये महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झाला आहे. आत्ताच्या घडीला तूर बाजारामध्ये काय अपडेट आहे? अमरावती या तूर बाजारभाव असेल, नागपूर तूर बाजारभाव असेल, अकोला तूर बाजारभाव असेल, कारंजा तूर मार्केट असेल, दुधनी तूर मार्केट असेल, या सर्व मार्केटचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आपण बघणार आहोत. गेल्या काही दिवसापासून तुरीच्या बाजारामध्ये मोठी चढ उतार आपल्याला अपेक्षित आहे. आता अतिवृष्टीनंतर तुरीचे बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसामध्ये जो तुरीचा बाजारभाव साठ ते पासष्ट रुपये होता, आता तो बाजारभाव सत्तर पंच्याहत्तर रुपये आहे. महत्त्वाचं मार्केट आहे मलकापूर मार्केट, तूर मार्केट रेट, त्याचबरोबर Ahilyanagar market rate, Solapur market rate, Kolhapur market rate, Amravati tur market rate, Hinganghat tur market rate, त्याचबरोबर अमरावती तूर मार्केट रेट, नागपूर तूर मार्केट रेट, दुधनी तूर मार्केट रेट, दर्यापूर तूर मार्केट रेट, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर तुरीच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट, आता सरकार लवकरात लवकर तूर मार्केटची खरेदी खरेदी केंद्रांवरती चालू होणार आहे. जर ही खरेदी चालू झाली तर तुरीला चांगला हमीभाव मिळण्याची शक्यता आहे. चला तर पाहूया महाराष्ट्रातील आजचा तुरीचा लेटेस्ट मार्केट रेट काय आहे. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला तूर मार्केट रेट बघायचा आहे. तो बघा, हिंगणघाट आठशे सत्तर क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार तीनशे पाच रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट तूर मार्केटमध्ये सरासरी दर साठ रुपये ते त्र्याहत्तर पॉईंट पाच रुपयापर्यंत हिंगणघाट या ठिकाणचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. दुधनी मार्केट तीनशे पन्नास क्विंटल अवकाळी सहा हजार पाचशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी तूर मार्केट सरासरी दर पासष्ट ते बहात्तर रुपयापर्यंत दुधनी तूर मार्केटचा सरासरी दर आहे. लातूर तूर मार्केट सातशे चाळीस क्विंटल अवकाळी सहा हजार नऊशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा लातूर तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अकोलामध्ये सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. तीनशे पन्नास क्विंटल अवकाळी सहा हजार सातशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला तूर मार्केट सरासरी दर जो आहे सदुसष्ट ते चौऱ्याहत्तर रुपयापर्यंत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर मार्केट दर्यापूर मार्केट चारशे पन्नास क्विंटल अवकाळी सहा हजार चारशे ते सात हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दर्यापूर मार्केटमध्ये सरासरी दर चौसष्ट ते बहात्तर पॉईंट तीस रुपये. कारंजा मार्केट एक हजार पंचावन्न क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार एकशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा मार्केटमध्ये सुद्धा चांगला तुरीचा बाजारभावाचा अपडेट आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी मुरुममध्ये सहा हजार आठशे, अकोला सात चारशे रुपये, धुळे सहा हजार ते सहा हजार साडेसहा हजारपर्यंत, हिंगणघाट सात तीनशे रुपये, मूर्तिजापूर सात हजारापर्यंत बाजारभाव आहे. सावनेर सहा हजार आठशे रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. त्याचप्रमाणे सावनेरमध्ये सहा हजार आठशे, सेलूमध्ये सहा हजार सातशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. दुधनी सात दोनशे ते सात तीनशे रुपये. लेटेस्ट तूर मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.